नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. धुळ्यातील अतिक्रमणामुळे निर्माण होणारा वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार कधी, धुळेकरांचा सवाल. Dhule शहराची जागा समाजवादी पार्टी लढविणार, पत्रकार परिषदेत अबू आझमी यांची माहिती. धुळ्यात 8 ऑक्टोबर रोजी महिला सशक्तीकरण मेळावा, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांची माहिती. प्रलंबित मागण्यांसाठी मुंबईत आझाद मैदानावर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आंदोलन. शिवसेना खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीत धुळ्यातील मुस्लिम बांधवांचा प्रवेश. साक्री तालुक्यातील इंदवे गावात घाणीचं साम्राज्य, ग्रामस्थ त्रस्त. Dhule जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरती देवरे यांच्या संकल्पनेतून अंगणवाडी केंद्रांना मोफत पाण्याच्या टाक्या वाटप. तळोदा येथून निघालेल्या जनजाती गौरव यात्रेचे धुळ्यात स्वागत. गोदगाव येथील कैलासवासी रामभाऊ एकनाथ सोळसे यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ इंदोरीकर महाराजांचे कीर्तन. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरातील तहसील कार्यालयाजवळील रस्त्याचं काम संथगतीने सुरू असल्याने मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत आहे. रोजच्या या समस्येमुळे वाहन चालकच नव्हे तर तहसील कार्यालय, तालुका पोलीस ठाण्यात येणाऱ्या नागरिकांना देखील मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. म्हणून रस्त्याचे काम त्वरित पूर्ण करावे अशी मागणी होत आहे.
या ठिकाणी वाहन पार्किंग करण्यासाठी कुठलीच सुविधा नसल्या कारणामुळे येथे कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना न्यायला आपले वाहन रस्त्याच्या बाजूलाच लावावे लागते. त्यामुळे या रस्त्यावरून जाणाऱ्या काही वाहन चालकांना वाहतुकीच्या कोंडीला सामोरे जावे लागते. म्हणून प्रशासनाने वाहन पार्किंग करण्यासाठी देखील उपाययोजना सुरू कराव्यात व सुरू असलेले रस्त्याचे काम तात्काळ मार्गी लावण्याच्या सूचना संबंधित ठेकेदारास द्याव्यात अशी मागणी प्रवाशांसह वाहन चालक करीत आहे. माता हिंगलाज वृत्तवाहिन्यांसाठी सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी समाजवादी पार्टीने महाविकास आघाडीकडे राज्यातील 12 जागांची मागणी केली आहे. त्यात Dhule शहर मतदारसंघाचाही समावेश असून ती आम्हाला सुटणार असा विश्वास समाजवादी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अबू आझमी यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. समाजवादी पार्टीचे नेते अखिलेश कुमार यांनी धुळ्याच्या जागेला पसंती दिली आहे. राज्यात 12 जागांची मागणी असली तरी देश मोठा असून पार्टी छोटी आहे, त्यामुळे एखादी जागा कमी अधिक मिळाली तरी चालेल, परंतु Dhule शहराची जागा महाविकास आघाडीतर्फे समाजवादी पार्टीला सुटणार असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. याप्रसंगी इर्शाद जहागीरदार आणि अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पत्रकार भाइयों से हाथ जोड़ के माफ़ी चाहता हूँ कि मुझे आने में लेट हो गया, लेकिन मैं दंडौचा गया था, वहाँ पे कुछ प्रॉब्लम थी। प्रॉब्लम ऐसी है भाई कि गणपति जब थी तो गणपति के 3 दिन के बाद ईद मिलादुन नबी रखा गया ताकि कुछ टेंशन नहीं हो। तो उसका धन्यवाद करने के बजाय लड़ाई झगड़ा करना मैं समझता हूँ बहुत ही गलत है। हमारा देश ऐसा देश है जहाँ जहाँ हम लोग हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब मिलजुल कर रहते हैं। ईद बकरीद आए या होली, दिवाली, गणपति आए, सब एक दूसरे के त्यौहार में। परंतु आज इस सरकार में ये हो गया है कि 24 घंटा सिर्फ और सिर्फ सांप्रदायिकता करो और इलेक्शन जीत के आओ। इनके मुंह में ये लग चुका है और मैं समझता हूँ ये देश को बर्बाद करने वाली चीज़ है। मैं इसमें गया था, बहुत सारे जुल्म ज़्यादती देख कर आया हूँ। अभी हम ये कहना चाहते हैं कि अभी मैं इरशाद जागीरदार साहब को समाजवादी पार्टी से यहाँ लड़ाने जा रहा हूँ इलेक्शन। ये हमारा तय हो चुका है। ये अखिलेश यादव जी जाके मिल चुके हैं। अखिलेश यादव जी ने इनको बहुत पसंद किया है और हमारे सारे कार्यकर्ता इनको लड़ाना चाहते हैं। पूरे धुलिया के आवाम से मैंने बात कर चुका है, सर्वे करा चुका हूँ। इस सर्वे में एक नंबर पर इरशाद जागीरदार हैं, इसलिए मैं इरशाद जागीरदार को आज बधाई देने और एक ऑफिस ओपनिंग करने यहाँ आया हूँ। एक सभा भी करूँगा यहाँ पे।
महिला सक्षमीकरण प्रक्रिया लोकाभिमुख करून महिलांना संघटित करणे, त्यांना प्रशिक्षित करणे, स्वावलंबी करणे, महिलांशी संबंधित राबवण्यात येत असणाऱ्या योजना लोकाभिमुख करणे, तसेच महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी Dhule जिल्ह्यात 8 ऑक्टोबर रोजी महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे.
जिल्हाधिकारी पापळकर म्हणाले की, राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागातर्फे प्रत्येक जिल्ह्यात 5000 महिलांचा मेळावा आयोजित करण्यात येत आहे. त्यानुसार जिल्ह्यात राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज पर्यटन मंत्री तथा Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर 2014 रोजी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 6 Dhule ते सकाळी 10 वाजता मेळावा होणार आहे. या कार्यक्रमाच्या ठिकाणी आवश्यक असणाऱ्या सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. राज्य शिष्टाचारानुसार जिल्ह्यातील मान्यवरांना कार्यक्रमासाठी आमंत्रित करावे. कार्यक्रमस्थळी वीज, पाणी व इतर विविध सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. कार्यक्रमात जास्तीत जास्त महिला उपस्थित राहील याचे सूक्ष्म नियोजन करावे. येणाऱ्या महिलांची बस निहाय यादी तयार करावी, अशा सूचना जिल्हाधिकारी पापळकर यांनी दिल्या. राज्यातील आपल्या संघटनेच्या नेतृत्वाखाली मुंबई येथील आझाद मैदान येथे राज्यव्यापी धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. सदर आंदोलनात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी मोठा सहभाग नोंदवला. तसेच आंदोलनाची दखल शासनाने घेतली नाही म्हणून धरणे आंदोलन मागण्या मान्य होईपर्यंत सुरूच ठेवण्याचा निर्धार अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केला होता. दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संयुक्त संघर्ष समितीच्या वतीने मुंबईत आझाद मैदान येथे राज्यव्यापी धरणे आंदोलन सुरू ठेवण्यात आले होते. राज्यातील हजारो अंगणवाडी कर्मचारी यांनी भागीदारी केली. तसेच त्याच दिवशी विधान परिषदेचे नंदुरबार आमदार माननीय आमशादादा पाडवी यांनी आझाद मैदान येथे येऊन मागण्यांचे निवेदन स्वीकारले व आश्वासन दिले की मी मानधनवाढीच्या प्रश्नावर राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांशी बोलून पाठपुरावा करतो असे सांगितले. माननीय आमदार पाडवी यांनी 26 सप्टेंबर 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री यांना लेखी पत्र दिले व अंगणवाडी कर्मचारी संघटनेने निर्णय घेतला की मागण्या मान्य होईपर्यंत धरणे आंदोलन सुरू ठेवले. त्या अनुषंगाने आज 30 सप्टेंबर 2024 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत अंगणवाडी कर्मचारी यांना अनुक्रमे सेविकांना 5000 रुपये व मदतनीस यांना 3000 रुपये मानधनवाढीची घोषणा माननीय महिला व बालविकास मंत्र्यांनी केली. त्यामुळे राज्यातील अंगणवाडी कर्मचारी यांच्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच संघटनेने शासनाचे आभार मानले. आपले विश्वासू या निवेदनावर अध्यक्षा मायाताई परमेश्वर, कार्याध्यक्ष युवराज बैसाणे, रामकृष्ण पाटील, दत्ता जगताप, संघटक सचिव राजू पाटील, सुधीर परमेश्वर, वकील पाटील, अमोल बैसाने यांनी आभार मानले आहे.
धरणे आंदोलन करण्यात आले.
सोमवारी या ठिकाणी येतो. जसं आमचे राहुल दादा तर 46 दिवसापासून या ठिकाणी आहे.
राज्यातले हजारो अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी भागीदारी केली. सदर आंदोलनात विधान परिषदेचे आमदार
बाकीचे सुद्धा समन्वयक आमचे संतोष वाघ सर असतील, बागल सर असतील, माळी सर असतील, बरेच समन्वयक या ठिकाणी मागील 46 दिवसापासून यांनी आपल्या जीवाचं रान केलेलं आहे.
माननीय आमच्या दादा यांनी येऊन अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं निवेदन स्वीकारलं आणि त्याच दिवशी
आमच्या अंगावरती एवढं म्हणजे एवढा वैताग आलेला आहे नको वाटायला आंदोलन.
त्यांनी
आता परवा किती लोक जमा झाले आपल्या मित्रांनो, 7 ते 8 हजार शिक्षक या ठिकाणी जमा झाले होते, तरी सुद्धा या शासनाला त्या ठिकाणी जाग आलेली नाहीये.
मुख्यमंत्र्यांशी बोलून तसं त्यांनी लेखी स्वरूपाचं पत्रही पाठवलं की लाडके बहिणीच्या योजनेच्या कामात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी चांगल्या प्रकारचं योगदान केलेलं आहे, चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना भरघोस मानधन मिळालं पाहिजे असं माननीय आमच्या दादा पाडवी यांनी माननीय मुख्यमंत्री यांना तसे पत्रही दिलेलं होतं.
आपण आतापर्यंत म्हणत होतो की आझाद मैदान भरू द्या, आझाद मैदान भरू द्या, आझाद मैदान भरलं की आपला प्रश्न मिटणार आहे. याच्या अगोदर सोमवारी सुद्धा आझाद मैदान भरलं होतं. सोमवारी भरलं, आपण आणखीन लोकांना सांगितलं की आपली कॅबिनेटची तारीख बदललेली आहे, पुढं 23 तारखेला कॅबिनेट आहे, त्याच्यामध्ये आपला शासन निर्णय होणार आहे.
आणि आज संघटनेच्या वतीनं आझाद मैदानावर धरणे आंदोलन करण्यात आलं. आज राज्य शासनाचे कॅबिनेटची बैठक होती आणि आज बैठकीत माध्यमातून, प्रसार माध्यमातून माहिती मिळाली, सेविकेच्या मानधनात 5,000, मदतनीसच्या मानधनात 3,000 अशा बातम्या येत आहेत.
मग आपण एक दिवसाची शाळा सुद्धा बंद त्या ठिकाणी केली आणि शाळा बंद ठेवून हजारोच्या संख्येने या ठिकाणी आझाद मैदानावरती सर्व शिक्षक उपस्थित राहिले. आपण त्याच दिवशी जसं ठरवलं होतं की आझाद मैदानावर आपण निर्णय झाल्याशिवाय उठायचं नाही असं आपण ठरवलं सुद्धा होतं, परंतु ज्यावेळेस आपण 7 वाजता त्या ठिकाणी पाहिलं तर त्याच्यामध्ये 60% शिक्षक अगोदरच उठून गेले होते.
आणि त्यासाठी अंगणवाडी कर्मचारी सर्व संघटनेचे पदाधिकारी यांनी गेल्या 26 तारखेपासून या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी प्रचंड अशी ताकद लावली, प्रचंड असं त्यांनी योगदान दिलं.
म्हणजे बा याच्यावरून तुम्हाला सुद्धा तुमच्या पोटाची खळगी भरलेली का नाही ते समजायला गेलंय. तुमच्या पोटाची खळगी जर भरलेली असेल तर तुम्ही या ठिकाणी उठून गेला नसता, परंतु बरेच शिक्षक त्या ठिकाणावर उठून गेले आणि आता माझं तर संयम संपलेला आहे.
याबद्दल मी महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे राज्याचे सर्व पदाधिकारी यांचं पूर्वक मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव ठाकरे गटातील बुलंद तोफ म्हणून ओळखले जाणारे खासदार संजय राऊत हे Dhule जिल्हा दौऱ्यावर आले असताना शहरातील गुलमोहर विश्रामगृह येथे त्यांचा मुस्लिम समाज बांधवांकडून शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. राज्यात काही दिवसांवर होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांतर्फे जिल्हा दौरा काढून बैठका व पक्ष मजबूतीसाठी कार्यकर्त्यांशी चर्चा व विचारविनिमय केला जात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची बुलंद तोफ म्हणून ओळख असलेले खासदार संजय राऊत हे देखील काल Dhule जिल्हा दौऱ्यावर आले होते. Dhule शहरातील संतोषी माता मंदिर परिसरातील गुलमोहर विश्रामगृह येथे पदाधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली. या निमित्ताने काही मुस्लिम समाज बांधवांतर्फे खासदार संजय राऊत यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार संजय राऊत यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजाची प्रतिक्रिया देखील जाणून घेतली. खासदार संजय राऊत यांचा सत्कार अमजद पठाण, हाजी इस्माईल पठाण, अझहर शेख, जाकीर शेख, तोसिफ शेख, मास खान आदींनी केला. खेड्यांकडे चला आणि खेड्यांचा विकास करा अशा प्रकारच्या घोषणा शासन स्तरावरून जरी होत असल्या तरी प्रत्यक्षात मात्र या घोषणांची अंमलबजावणी कोसो दूरच आहे. आजही काही गावे विकासापासून वंचितच आहे. याला साक्री तालुक्यातील इंदवे गाव देखील अपवाद नाही. इंदवे गावात घाणीचं साम्राज्य असल्याने ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. ही या समस्येची तात्काळ विल्हेवाट लावावी यासाठी आमचे साक्री कळंबीर प्रतिनिधी अरुण अहिराव यांनी प्रत्यक्ष इंदवे गावात फेरफटका मारून हा प्रश्न संबंधित विभागाच्या समोर मांडलाय.
MHTV प्रतिनिधी श्री अरुण अहिररावकडून ही इंदवे ग्रामपंचायतची जी दशा आहे ती गावामध्ये अशी आहे.
स्वतः गावातच उकिरडा आणि अत्यंत अस्वच्छ, म्हणजे लोकांचं आरोग्य नष्ट होईल अशा पद्धतीची व्यवस्था या गावामध्ये आहे. ग्रामपंचायत असो किंवा स्थानिक प्रशासन असो, त्यांनी या प्रश्नाकडे का दुर्लक्ष केले आहे? कोणत्या पद्धतीची ही प्रशासन चालवण्याची व्यवस्था आहे? ही नागरिकांची आरोग्याची समस्या किती भयानक असू शकते. एवढंच नाही तर या परिसरातील नागरिक व परिसरातील लोकांनी या गंदगीविषयी कशा प्रकारे तोंड द्यावं, किती प्रकारचे जीवजंतू डास असतील आणि कशा कशा प्रकारचे आजार उद्भवतील हे सांगणं अवघड आहे. स्थानिक प्रशासन या गोष्टींकडे का लक्ष देत नाही हा मोठा गंभीर प्रश्न आहे. सदर समस्या ही जिल्हा पातळीवर व वेळ पडल्यास राज्य प्रशासनापर्यंत घेऊन जाणे हे आमच्या प्रतिनिधींचं काम आहे. विशेष म्हणजे ही अवस्था एक दोन दिवसापासून नसून काही वर्षापासूनची ही जटिल समस्या आहे. MHTV प्रतिनिधी श्री अरुण अहिररावकडून धन्यवाद.
Dhule जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ धरतीताई देवरे यांच्या माध्यमातून Dhule तालुक्यातील अंगणवाडी केंद्रांना मोफत पिण्याच्या पाण्याच्या टाक्या वाटप करण्यात येत आहे. आज Dhule येथील मोहाडी येथे हा उपक्रम संपन्न झाला. अध्यक्षा सौ धरतीताई देवरे यांच्या या स्वच्छ उपक्रमाचे मोहाडी ग्रामस्थांतर्फे कौतुक केले जात आहे. या उपक्रमाला महिला बालकल्याण सभापती ज्योतिताई बोरसे, जिल्हा परिषद सदस्य अशोक पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी हेमंत भदाणे, बाल विकास प्रकल्प अधिकारी दीपाली देसले, अर्चना मोरे, पाटील मॅडम आदी सर्व विभागाच्या प्रवेक्षिका व अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होत्या. हा उपक्रम Dhule तालुक्यातील 231 अंगणवाडी येथे पाण्याची सोय नसल्या ठिकाणी राबविला जात आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
अनेक अंगणवाडीला व्हिजिट केली होती, आपल्या महिलांना पण भेटली होती. बरेचसे आपले समस्या मी समजून घेतले, बरेचसे तुमचे समस्या आहेत हे पण मला माहिती आहे. पण हे मला सांगताना खूप आनंद होतो आहे की 2 दिवसापूर्वी आपले सरकारने आपलं मानधन वाढवलं आहे आणि हे फक्त तुमच्या मेहनतीमुळे आणि तुमच्या कामाची पावती तुम्हाला मिळाली आहे. आज जेव्हा मी महिला बालकल्याण सभापती होती तेव्हा जेव्हा मी व्हिजिट करायची तेव्हा महिला मला बरेच सांगायचे की ताई आम्हाला बरेचसे प्रॉब्लेम आहे, आम्हाला खूप वर्कलोड आहे, परंतु तुम्ही खूप त्याच्यामध्ये चांगलं काम केलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये जसं सैनिक आपला देशाची रक्षा करतो, तुम्ही तुमच्या गावाची रक्षा केली, तुमची स्वतःची काळजी घेतली नाही, परिवारची काळजी घेतली नाही, पण तुम्ही त्या गावाच्या लोकांची काळजी घेतली. आणि ज्या तुम्ही जे ऑन ड्युटीमध्ये ज्या महिला कोरोनासारख्या आजारामध्ये ज्यांना जीव गमावला त्यांनी आज आपल्या महिला बालकल्याणच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आपण त्या परिवाराला मदतसुद्धा केलं. त्याला खरंच मला समाधान पण वाटतो आहे की आपण महिला विभागाकडून त्यांना एक मदत करू शकलो. आज या ठिकाणी तुम्ही दिवस रात एक करून त्या मुलाला शिकवता, पुढे पाठवता. बघायला गेलं मी नेहमीच सांगते, जेव्हा मुलं एक घरात बाहेर पडतो तर ते आईला सोडून आईकडेच येतो, कारण तुम्ही एक आईचं आणि शिक्षकचं दोघांचं तुम्ही ते रूप तिथे तुम्ही करत असताना ते मला खूप सांगताना चांगलं वाटले आहे. आणि आज या ठिकाणी आपण सगळ्या एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थिती राहिली आणि साहेबांनी म्हटलं की वजन काटा, आता महिला म्हणत होते की त्यांना जसं जसं आपण सांगितलं जेवढं दिलं तेवढं मागणी चालूच येणार आहे, परंतु माझा पूर्ण प्रयत्न राहील की जे काही आपण मागणार आहे ते आम्ही 100% जेवढं आमच्याकडून होईल तेवढं आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करू. आणि किती दिलं? 800 वजन काटा आपण 1000 दिले आहे, 1200 दिले आहे आणि 800 अजून बाकी आहे, तर ते पण आपण लवकरात लवकर अंगणवाडीमध्ये देणार आहे. तर माझी एवढीच एक इच्छा आहे की मुलं आपल्याकडे येतात त्यांची काळजी आपण घेतो. आणि आता आपला अजून एक जबाबदारी वाढली आहे, म्हणजे पाणीच्या टाकीला स्वच्छ ठेवणे, ते पाणी भरून ठेवणे आणि त्या मुलांना ते पाण्याचा उपयोग करणे. ते खूप तुमचं काम वाढलं आहे, परंतु माझी हीच इच्छा आहे की त्यांचा चांगला वापर करा आणि मुलांना पण द्या. आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळे इथे उपस्थित राहिले त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद करते.
1 सप्टेंबर 2024 रोजी तळोदा येथून निघालेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषद Dhule विभागातर्फे आयोजित जनजाती गौरव यात्रेचे आगमन Dhule येथे झाले असताना यात्रेचे स्वागत व पवित्र मातीचे कलश पूजन शहरातील Kisanrao Sonoji Karankal new city high school येथे मुख्याध्यापक विलास हलकारे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात जनजाती नायकांचा देखील मोठा सहभाग असून जनजाती क्षेत्रातील अनेक क्रांतिकारकांनी स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेऊन आपल्या प्राणांची आहुती दिली. या सर्व जनजाती नायकांना अभिवादन करण्यासाठी व त्यांचा इतिहास, त्यांचा पराक्रम सर्व नागरिकांच्या घरोघरी पोहोचवण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे जनजाती गौरव यात्रा सुरू करण्यात आली असून ही यात्रा Dhule येथे आली असता यात्रेचे स्वागत क्रीडा शिक्षक किरण पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात झांज वाजवून स्वागत करण्यात आले. रावलपाडा या ठिकाणाहून आणलेल्या पवित्र मातीचे कलशपूजन माननीय मुख्याध्यापक श्री विलास हलकारे, उपमुख्याध्यापिका सौ जया जोशी, पर्यवेक्षिका Shrimati HD Kulkarni madam, Shri SV Bhamre sir व सर्व शिक्षक बंधू भगिनी व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत करण्यात आले.
यावेळी यात्रेचा उद्देश व माहिती विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते श्री मंगेश ढगे यांनी मांडले. तसेच शाळेचे मुख्याध्यापक हलकारे सर यांनी देखील मार्गदर्शन केले. उपस्थित कार्यकर्त्यांचे स्वागत केले. यात्रेचे आयोजकांचे आभार श्री नितीन ठाकूर सर यांनी मानले. याप्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माता हिंगलाज वृत्तवाहिनी बातम्यांसाठी सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule. अहमदनगर जिल्ह्यातील व कोपरगाव तालुक्यातील गोदेगाव येथील कैलासवासी रामभाऊ एकनाथ सोळसे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापक यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ बुधवार दिनांक 23 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता गोदेगाव येथे हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज यांच्या जाहीर कीर्तन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच दिनांक 16 ऑक्टोबर 2024 ते 22 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 8 ते 10 या कालावधीत अनंत विभूषित महामंडलेश्वर आचार्य 1008 स्वामी माधवानंद सरस्वती सप्तशृंगीचे माहेर खर्ची आश्रम जळगाव यांच्या शिवमहापुराण कथेचे देखील आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचा लाभ भाविकांनी घ्यावा असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. धुळ्यातील अतिक्रमणामुळे निर्माण होणारा वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार कधी, धुळेकरांचा सवाल. Dhule शहराची जागा समाजवादी पार्टी लढविणार, पत्रकार परिषदेत अबू आझमी यांची माहिती. धुळ्यात 8 ऑक्टोबर रोजी महिला सशक्तीकरण मेळावा, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांची माहिती. प्रलंबित मागण्यांसाठी मुंबईत आझाद मैदानावर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आंदोलन. शिवसेना खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीत धुळ्यातील मुस्लिम बांधवांचा प्रवेश. साक्री तालुक्यातील इंदवे गावात घाणीचं साम्राज्य, ग्रामस्थ त्रस्त. Dhule जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरती देवरे यांच्या संकल्पनेतून अंगणवाडी केंद्रांना मोफत पाण्याच्या टाक्या वाटप.
तळोदा येथून निघालेल्या जनजाती गौरव यात्रेचे धुळ्यात स्वागत. गोदगाव येथील कैलासवासी रामभाऊ एकनाथ सोळसे यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ इंदोरीकर महाराजांचे कीर्तन. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.